पेण तालुक्यात पुन्हा एकदा शीणा बोरासारखे हत्याकांड दुर्शेद गावाच्या हद्दीत सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह परिसरात एकच खळबळ गुढ उकलण्याचे पेण पोलिसांसमोर मोठे आव्हान पुन्हा एकदा शीणा बोरासारखे हत्याकांड झाल्यासारखा घूड प्रकार पेण तालुक्यातून समोर आला आहे पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुर्शेत गावाच्या हद्दीत एक सुटकेस सापडली आहे या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे मुंबई गोवा महामार्गाचे चुनाभट्टी ब्रिज पासून पुढे थोड्या अंतरावर दुर्शेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता खाई स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून आजूबाजूला पाहणी केली असता रोडचे साईड पट्टीला लागून असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस बॅग आढळली याच बॅगमधून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याची खात्री झाल्यानंतर खरोशी गावचे पोलीस पाटील करुणा पाटील व पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली पोलीस हवालदार टेमकर व सहायक पोलीस निरीक्षक राजपूत व समध बेग यांनी जागेवर येऊन पाहणी केली असता सुटकेस बॅगमध्ये एक अनोळखी तरुणीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले या तरुणीचे वय तीस ते चाळीस असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे अज्ञात आरोपीने अंदाजे चार ते पाच दिवसापूर्वी या अनोळखी तरुणीची हत्या करून तिला सुटकेस बॅग मध्ये भरून या ठिकाणी आणून टाकले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे यामुळे परिसरात प्रचंड खळबळ वाजली असून या प्रकरणाचे घोड उकलण्याचे मोठे आव्हान पेन पोलिसांसमोर उभे ठाकले आहे आज दुरसेप गावातील सरपंच दशरथ गावाण्यांनी सकाळी दहा साडे दहाच्या सुमारे माहिती दिली की দুরশ ফাটা নদী বারগঙ্গা নদী কিনার এক সুটকেস মানে দুর্গন্ধি খাত্রি করি আমি তৎকাল স্টাফ স ঘটনা স্থলে গেলো আমি তো ব্যাগ পরে ব্যাগে চেনার ওপনার তিন চাল মহিল জাতি প্রেত মাল ते कुजलेले अवस्थेत होते जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील म्हणून घटना सगळे फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचारण करण्यात आले त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे तपासांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत हो दशरथ रामदास गावण राहणार दुर्शेत दुर्शेत सरपंच मी सदर दुर्शेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनावटी इथे सलग दोन तीन दिवस मुलीला सिक्युरिटी येथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी फाटा येते सलग तीन चार दिवस घेऊन जात होतो परंतु तिथं थोडा सौम्य वास येत होता रस्त्यावरून जाताना चुनापट्टीच्या शंभर मीटर अंतरावर नंतर चौथ्या पाचश्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळे मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री साडे दहाच्या सुमारास मी सरपंच दशरथ गावण आणि माझी उपसरपंच शरद गावण या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुर्शेत रस्त्याच्या पट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं साडेत चा टायमिंग ता असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाणी करता आली नाही म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती दहा वाजता पोहोचलो सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या त्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर अं आम, आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनच आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता त्याच्या नंतर मग असे त्या केसांवरती एक साप लावलेला सुद्धा दिसत होता त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते अ मृतप्रेत हे महिलेच असल्याचं आढळून आले